ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दिल्लीत घुमला चंदगडी बोलीचा गजर. दिल्ली येथे कवी रामदास बिर्जे यांनी सादर केली चंदगडी बोलीत कविता. चंदगडी बोली भाषेच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेला. दिल्ली येथे साहित्य अकादमीच्या वार्षिक कार्यक्रमात चंदगडी बोलीतून कविता सादरीकरण करण्याची संधी कवी प्राध्यापक रामदास बिर्जे यांना देण्यात आली. प्राध्यापक रामदास बिर्जे यांना यासाठी निमंत्रित केलं होतं. चौदा मार्चला त्यांनी आपली कविता सादर केली.
साहित्य अकादमीच्या वार्षिक कार्यक्रमानिमित्त अकरा ते सोळा मार्च या काळात साहित्य उत्सव होता. यामध्ये एक हजारहून अधिक लेखक, तत्वज्ञ, विश्लेषक यांच्यासह एकशे पंच्याहत्तरहून अधिक बोलीभाषेतील लेखक, कवी सहभागी झाले होते. नवी दिल्ली येथील रवींद्र भवनमध्ये हा उत्सव संपन्न झाला. दरम्यान या कार्यक्रमात चंदीगडी बोलीचाही समावेश करण्यात आला होता. प्राध्यापक बिर्जे चौदा तारखेला चंदीगडी बोलीतून कवितांचे सादरीकरण केलं. साहित्य अकादमीच्या कार्यक्रमात आपल्या बोलीभाषेचा समावेश होणं ही तमाम चंदीगडकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. या निमित्ताने चंदीगडी बोली राष्ट्रीय पातळीवर भाषा तज्ज्ञांचे लक्ष वेधणार आहे, असे मत चंदीगडी बोलीभाषेचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर नंदकुमार मोरे यांनी व्यक्त केलं. चंदीगडी बोलीभाषेचा डंका दिल्ली दरबारी गाजल्याबद्दल चंदगड मराठी अध्यापक संघाच्या वतीनं प्राध्यापक रामदास बिर्जे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मराठी अध्यापक संघाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य M N Shivangekar, M V Patil, Sanjay Sable, V L Sutar, H R Pauskar, Rajendra Shivangekar यांच्यासह प्राध्यापक बिर्जे यांचे आई वडील उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.